महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान अंतर्गत जिल्हा अभियान व्यवस्थापन कक्ष ठाणे यांच्यातर्फे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी रानभाज्या महोत्सव 2025-26चं आयोजन करण्यात आलं. हा महोत्सव 6 ऑगस्ट रोजी BJ high school, Tembhi Naka येथे पार पडला. जिल्ह्यातील विविध डोंगरी, दुर्गम आणि जंगली भागातून नैसर्गिक पद्धतीनं पावसाळ्यात उगम पावणाऱ्या औषधी आणि गुणकारी रानभाज्यांचं या महोत्सवात प्रदर्शन आणि विक्री करण्यात आली. यासाठी जिल्ह्यातून एकूण 50 स्टॉलची मांडणी करण्यात आली होती, ज्यामध्ये 100 स्वयंसहायता गटातील महिलांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला. या महोत्सवाचं उद्घाटन जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांनी मार्गदर्शन करताना रानभाज्या महोत्सव आपल्या ग्रामीण संस्कृतीचे, आरोग्यदायी जीवनशैलीचे आणि स्वयंसहाय्यता गटातील महिलांच्या आत्मनिर्भरतेचं प्रतीक असल्याचं सांगितलं. या उपक्रमाच्या माध्यमातून ग्रामीण महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करत त्यांच्या आत्मविश्वासात मोठी भर पडते, हीच खरी यशाची पावती असल्याचंही त्यांनी सांगितलं. आघाडा, शेवळा, कुरकुरी भाजी, भारंग, मायाळू, कवळाकवळी, फोडी, दिंडा भाजी, करटोली, टाकळा, शेवगा आदी विविध प्रकारच्या औषधी आणि पारंपरिक रानभाज्यांनी या महोत्सवाला आरोग्यदायी आणि सांस्कृतिक वैभव प्राप्त करून दिलं. या रानभाज्यांचं केवळ पोषण मूल्यच नव्हे, तर आरोग्यवर्धक आणि रोगप्रतिकारक गुणधर्म असल्यामुळे नागरिकांनी महोत्सवाला मोठा प्रतिसाद दिला. यामुळे एकूण नफा 63,180 इतका झाला. हा नफा थेट महिलांच्या हाती गेला असून त्यांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी तो उपयुक्त ठरला असल्याची माहिती प्रकल्प संचालक छायादेव शिसोदे यांनी दिली. कार्यक्रमाप्रसंगी संचालक छायादेव शिसोदे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी अविनाश फडतरे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी ग्रामपंचायत प्रमोद काळे, जिल्हा कृषी अधिकारी MM बचोटीकर, शिक्षणाधिकारी माध्यमिक देविदास महाजन तसंच कृषी विभागाचे अधिकारी, जिल्हा आणि तालुका अभियान व्यवस्थापन कक्षातील अधिकारी आणि कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या उपक्रमामार्फत पारंपरिक रानभाज्यांचं संवर्धन, आरोग्य जनजागृती आणि ग्रामीण महिलांच्या उत्पन्न वाढीसाठी सक्षम व्यासपीठ उपलब्ध करून देण्यात आलं. महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान अंतर्गत अशा उपक्रमांद्वारे ग्रामीण जीवनात सकारात्मक बदल घडवण्याचा उद्देश बळकट होत आहे.
दारी आलेल्या पाहायला मिळतात. बीजे हायस्कूलमध्ये रानभाज्या महोत्सवाचं आयोजन आपल्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे, काय सांगाल?
ग्रामीण भागाची एक खासियत म्हणजे पावसाळी दिवसांमध्ये रानभाज्या या नैसर्गिकरित्या फार चांगल्या प्रमाणामध्ये अवेलेबल असतात. बऱ्याच वेळेस आपण जर जात असताना हायवेवरती वगैरे आपल्याला त्या भाज्या बघायला मिळत असतील.
परंतु त्या भाज्या आपल्या दारापर्यंत इव्हन ग्रामीण तसेच शहरी भागातल्या लोकांनाही या सर्व रानभाज्यांचा आस्वाद घेता यावा यासाठी आपण एक रानभाजी महोत्सव जिल्हा परिषदेमार्फत त्याच्या उमेद आणि कृषी विभागांमार्फत आयोजित करण्यात आलेला आहे. रानभाज्यांचं वैशिष्ट्य म्हणजे त्यांच्यामध्ये जे न्यूट्रिएंट्स असतात ते इझिली आपल्याला दुसऱ्या आपल्या मेनस्ट्रीम ज्या भाज्या असतात त्याच्यामध्ये मिळतीलच असं नाही आणि त्यांची जी चव असते आणि त्यांचा जो येण्याचा जो वेळ असतो तो हा फक्त एका विशिष्ट कालावधीमध्ये पावसाळ्याच्याच दिवसांमध्ये ह्या भाज्या प्राप्त होत असतात. तर त्यामुळे यांचं इयर राऊंड कल्टिवेशन आपल्याला कसं करता येईल आणि ग्रामीण भागातल्या ज्या आपल्या महिला आहेत त्यांना एक हक्काचं विक्रीचं आणि प्रदर्शनाचं दालन कसं उपलब्ध करून देता येईल यासाठी म्हणून रानभाज्या महोत्सव हा उपक्रम आपण घेत असतो. आता यावर्षी आपण त्यामध्ये या भाज्या नेमक्या कल्टिवेट कशा कराव्या आणि त्याच्यानंतर त्याच्यापासून कुठल्या कुठल्या रेसिपीज बनतात आणि त्याच्यापासून कुठले पौष्टिक गुणधर्म त्याच्यामध्ये आहेत असं एक बुकलेट पण आपण बनवायला घेतलेलं आहे. त्या बुकलेटचं पण आपण प्रकाशन लवकरच करू.